नमस्कार, संवाद मतांशी या कार्यक्रमामध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण स्तनपान व शिशु पोषण या विषयावर चर्चा करणार आहोत. स्तनपानाबद्दल समाजात भरपूर गैरसमज आहेत. हे गैरसमज दूर करण्यासाठी मिशन मार्फत हा प्रयत्न करण्यात येत आहे, कारण हा विषय कोणत्याही अभ्यासक्रमात नाही आणि या विषयाबद्दल महिलांना कुठेही सांगितला जात नाही. ही माहिती सर्व लोकांपर्यंत पोचावी अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, आज आपण स्तनपान व शिशुपोषण म्हणजे काय याबद्दल माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे बघू की स्तनपान आणि शिशुपोषणाची व्याख्या काय आहे ते. तर स्तनपान आणि शिशुपोषणाची व्याख्या अशी आहे की बाळाचा जन्म झाल्यापासून बाळ तीन वर्षाचं पूर्ण होईपर्यंत जे काय आई बाळाला स्तनपान देते किंवा बाळाला भरवते त्याला स्तनपान आणि शिशुपोषण असं म्हणतात. यामध्ये गरोदर मातेचा आहार आणि स्तनदा मातेचा आहार याचा समावेश असतो. आता या व्याख्येच्या अनुसार चार प्रमुख शिफारसी बघायच्या आणि या चार शिफारसी ज्या आहेत तर ती या बाळाची मागणी आहे. कारण या बाळाला जर त्या शिफारसीप्रमाणे जर समजा त्याचं संगोपन जर झालं तर या बाळाचं आरोग्य खूप चांगलं राहू शकतं, बाळ कुपोषणात जात नाही. परंतु या मागण्या या चार या चार ज्या आहेत बाळाच्या मागण्या आहेत या मागण्या पूर्ण होत नाहीत. परंतु त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे बाळ मोर्चा काढीत नाही, संप करीत नाही, रस्ता रोको नाही. तुमचं माझं सर्वांचं मिळून हे काम आहे की या बाळाच्या मागण्या पूर्ण करणं. आता आपण या बाळाची नंबर एकची मागणी काय ते बघू. तर या बाळाची नंबर एकची मागणी अशी आहे की बाळाचा जन्म झाला, कॉर्ड कट केला, बाळाला पुसलं, बाळ रडलं की पाच मिनिटाच्या आत या आई म्हणजे बाळाचा आणि आईचा गालाला स्पर्श होणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न असा की हा स्पर्श का करायचा? तर हा स्पर्श याच्याकरता आवश्यक आहे की आईचे जंतू जे असतात ते बाळाचे मित्र असतात आणि बाळाचे फायद्याचे असतात ते. आणि दुसरा फायदा असा होतो की ऑक्सिटोसिन हार्मोन जो आहे तो आईच्या रक्तामध्ये रिलीज होतो आणि त्याच्यामुळे गर्भाशय आकुंचन पावणे, प्लासेंटा पडायला मदत होणे आणि रक्तस्राव कमी होणे हे तात्काळ फायदे आईला सुद्धा होतात. आता बघा आपण चित्र कसं बघतो तर चित्र आपल्याला असं दिसतं की जर समजा बाळाचा जन्म झाला, बाळ पुसलं, बाळ रडलं की बाळ बहुतेक नातेवाईकाच्या ताब्यात दिलं जातं आणि नातेवाईकाच्या ताब्यात जर बाळ दिलं गेलं तर नातेवाईकाच्या अंगावर जे जंतू असतात ते बाळाचे फायद्याचे नसतात. बरे, नातेवाईक म्हणजे कोण असतात? तर घरातले आजी किंवा आई त्या म्हणजे मातेची, आणि ह्या लोकांनी पूर्वतयारी सुद्धा करून ठेवलेली असते. त्यांनी मधाची बाटली किंवा गुळाचं पाणी आपल्या बरोबरच आणलेलं असतं आणि याच काळात त्या बाळाला गुळाचं पाणी किंवा मध सुद्धा चाटलं जातं. तर ही गोष्ट टाळली जाणं खूप गरजेचं आहे. मग या बाळाची मागणी जी पहिली आहे ती मागणी अशी आहे की समजा आईचा आणि बाळाचा गालाला स्पर्श झाला, आईचे जंतू बाळाला मिळाले की बाळ आईच्या पोटावर ठेवणे आणि बाळ बघा स्वतः सरपटायला लागतं आणि स्वतःहून बाळ जे आहे ते स्तनपानाची सुरुवात करतं. बाळाला तशी आपण संधी दिली पाहिजे. दोन हजार सहामध्ये नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस हे प्रशिक्षण आपण घेतलं, त्या प्रशिक्षणामध्ये ज्यावेळेस प्रशिक्षणाचं प्रशिक्षणार्थी घेऊन आपण प्रत्यक्ष सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो त्यावेळेस नेमकी एक माता प्रसूत झाली होती आणि त्या बाळाला ब्रेस्टक्रॉल पद्धतीने पहिलं स्तनपान देण्यात आलं. ती चित्रफीत आपण आता बघू.
बाळानं जन्मानंतर एक तासाच्या आत पहिलं स्तनपान घ्यावं अशी शिफारस युनिसेफ, जागतिक आरोग्य संघटना आणि वाबा या संस्थांनी तसंच शास्त्रज्ञांनी केली आहे. जर ही शिफारस पाळली गेली तर अविकसित देशांमध्ये एक महिन्याच्या आतल्या बाळांमध्ये होणारे बावीस टक्के मृत्यू टाळता येतील. बाळाला आईच्या जवळ घेऊन जा. आई आणि बाळाला एकमेकांना बघण्याची उत्सुकता असते. गालाला स्पर्श केल्यानंतर आई बाळाची पापी घेते, कुरवाळते. इच्छा असल्यास पारंपरिक प्रथेनुसार आई बाळाच्या कानात देवाचं नाव घेऊ शकते. बाळाला आईच्या पोटावर अशा प्रकारे उपडं ठेवा की बाळाचं डोकं दोन स्तनांच्या मध्ये येईल. बाळाचा आणि आईचा संपूर्ण स्पर्श व्हावा यासाठी आईचं पोट आणि छाती उघडी असावी आणि बाळाच्या अंगावर कपडे नसावेत. बाळाला टोपडं घाला, तसंच बाळाला आणि आईला एकत्रित स्वच्छ पांघरूण घाला, म्हणजे दोघांचा स्पर्श होत राहील आणि दोघंही उबदार राहतील. बाळ पडणार नाही याची काळजी घ्या. जन्मानंतर पहिल्या तासात बाळ खूप सावध आणि सतर्क असतं आणि आपणहून कृती करायला उत्सुक असतं. आईच्या जवळ बाळाला ऊब मिळते आणि मेंदूचा विकास व्हायला चालना मिळते. आई आणि बाळ यांना एकमेकांकडे बघता यावं यासाठी शक्य असल्यास आईच्या डोक्याखाली उशी द्यावी. उपयुक्त जंतू आईपासून मिळाल्यानं इतर जंतू संसर्गापासून संरक्षण मिळतं. या अवस्थेत बाळ स्वतःहून हालचाल करत स्तनपान करायला उत्तेजित होतं आणि त्याला ऊब, प्रेम, सुरक्षा आणि अन्नही मिळतं. बाळाच्या पायाच्या हालचालींमुळे आपसुकच आईच्या ओटीपोटावर हळूवार धक्के बसतात. त्यामुळे गर्भाशय आकुंचन पावून वार पडायला मदत होते आणि रक्तस्रावही कमी होतो.
कैसे हिलता है देखो, कैसे मस्ती कर रहा है, देखा ना आपने?
देखा बच्चा कैसे मस्ती कर रहा है, ऐसे आपको help the nipple of
दूध मिळणार आहे हे समजलं की आपोआप बाळाच्या तोंडाला पाणी सुटायला लागतं.
but at the same time baby must be held properly. You don't want any balls in this
बाळाची वासाची संवेदना जन्मतःच विकसित असते. स्तनाग्र व स्तनमंडलावरील ग्रंथीतून स्रवणाऱ्या एका पदार्थाचा गंध गर्भजलासारखा असतो. त्यामुळे बाळ आईच्या स्तनाकडे आकर्षित होतं. बाळाच्या पंजाच्या हालचालींमुळे स्तनाग्र उत्तेजित होऊन वर येतं. यामुळे बाळाला स्तनावर पकड घ्यायला मदत मिळते. तसंच आईच्या रक्तात ऑक्सिटोसिन नावाचा संप्रेरक स्त्रवतं. यामुळे गर्भाशयाचं आकुंचन व्हायला, वार पडायला, रक्तस्राव कमी व्हायला मदत होते आणि नंतर पंडुरोग होण्याची शक्यताही कमी होते. बाळाचे हाताचे, पायाचे आणि मानेचे स्नायू सरपटण्यासाठी सक्षम झालेले असतात.
Ah, he is going. See, he's going. How he's going. He will go now.
बाळाच्या तोंडाच्या हालचाली सुरू होतात. जन्मानंतर बाळाच्या पंजावर असणारं गर्भजल पुसू नये, कारण पंजावरील गर्भजलाचा वास आणि चव बाळाला स्तनाग्राकडे जायला मार्ग दाखवतात. बाळाच्या सीमित दृष्टीला स्तनाचा काळसर भाग सहज दिसतो. बाळानं डोकं वर उचललं तर त्याला आईचा चेहराही दिसतो. बाळ स्तनाग्र तोंडात घ्यायचा प्रयत्न करत डोकं उचलतं आणि तोंड मोठं उघडून स्तनाची व्यवस्थित पकड घेतं. हा पहिला स्पर्श बाळाचं पहिलं स्तनपान पूर्ण होईपर्यंत सुरू राहायला पाहिजे. दोघांसाठी हा आनंदाचा अत्युच्च क्षण. या बाळानं तर दहा ते बारा मिनिटातच लक्ष गाठलं आणि स्तनपानाची यशस्वी सुरुवात केली. याला ब्रेस्ट क्रॉल असं म्हणतात.
आत्ताच आपण ब्रेस्टकॉल सीडी बघितली. ही ब्रेस्टकॉल सीडी जी आहे, या ब्रेस्टकॉल पद्धतीने जर बाळाला आपण जर समजा स्तनपान दिलं तर याला म्हणतात स्तनपानाची यशस्वी सुरुवात. याचा फायदा काय, तर बघा, बाळाचे पाचही ज्ञानेंद्रिय लगेच कार्य करायला सुरुवात करतात. आता हे पाच ज्ञानेंद्रिय कोणते, तर बाळाची त्वचा, बाळाची जीभ, नाक, डोळे आणि कान. कॉर्ड ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस बाळ जे एकदम असुरक्षित होतं आणि असुरक्षित झाल्यामुळे ते रडायला लागतं. आता बाळ रडायला जर लागलं, आईचा बाळाचा समजा आपण गालाला स्पर्श केला आणि ज्यावेळेस आपण बाळ आईच्या पोटावर झोपवतो त्यावेळेस बाळाला आईच्या हृदयाचे ठोके ऐकायला लागतात आणि बाळाला याची जाणीव होते की मी अगदी योग्य जागेवर आलेलो आहे म्हणून. बघा, या ठिकाणी बाळाचे कान कार्य करायला लागले, डोळे बघा स्तनाचा जो काळा भाग आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यानंतर नाकाने बाळ गंध घेतं, आईच्या दुधात जो आहे तो त्याला वास यायला लागतो आणि बाळ तिकडे सरपटायला लागतं. सरपटायला लागल्यामुळे बाळाच्या स्नायूला सुद्धा खूप व्यायाम होतात आणि हे व्यायाम ज्यावेळेस होतात त्यावेळेस आईला सुद्धा फायदे होतात. त्या बाळाच्या धक्क्यामुळे गर्भाशय आकुंचन पावणं, प्लासेंटा पडणं आणि रक्तस्राव कमी होणं या सगळ्या गोष्टी केवळ या एका प्रक्रियेमुळे सहज घडून येतात. आता बघा, नगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यात भेंडा फॅक्टरी म्हणून एक गाव आहे.
तिथे उपकेंद्रामध्ये शेख सिस्टर कार्यरत आहे. मागील काही दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे गेलो आणि सहज त्यांचं एक वर्षाचं मी ज्यावेळेस रेकॉर्ड बघितलं, जवळजवळ दोनशे चौपन्न बाळंतपणं त्यांच्या उपकेंद्रामध्ये झाले होते. आणि त्यांना सहज विचारलं, बस सिस्टर तुम्ही कशा पद्धतीने मग यांना स्तनपान दिलं? त्यांनी सांगितलं, मी प्रत्येक बाळाला ब्रेस्टक्रॉल पद्धतीने स्तनपान देते. त्या शेख सिस्टरला राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आता याच पद्धतीने जर समजा प्रत्येक उपकेंद्रामध्ये जर बाळाला जर स्तनपान सुरू झालं किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, म्हणजे ज्या संस्थेमध्ये बाळाचा जन्म होईल त्या संस्थेमध्ये जर ब्रेस्ट क्रॉल पद्धतीने जर बाळाला समजा स्तनपान सुरू झालं तर बघा बाळाची पहिली मागणी पूर्ण झाली. आता राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान जे आहे त्या अभियानाच्या माध्यमातून संस्थेतील बाळंतपण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि याचाही फायदा आपण घेऊ शकतो की प्रत्येक बाळाला ब्रेस्ट क्रॉल पद्धतीने जर समजा आपण स्तनपान दिलं तर बाळाची पहिली मागणी पूर्ण होऊ शकते आणि याला म्हणतात स्तनपानाची यशस्वी सुरुवात. आता आपण नंबर दोनची शिफारस बघू. नंबर दोनची शिफारस अशी आहे की बाळाचा जन्म झाल्यापासून बाळ सहा महिन्याचे पूर्ण होईपर्यंत बाळाला फक्त आईचं दूध दिलं गेलं पाहिजे, ज्याला म्हणतात निव्वळ स्तनपान. युनिसेफ आणि डब्ल्यू एच ओ आता असा निर्देश देत आहे की बाळाचा जन्म झाल्यापासून पहिले एकशे ऐंशी दिवस बाळाला फक्त आईचं दूध दिलं गेलं पाहिजे. बघा, हे जे काही बाळाला घुटी, मध, गुळाचं पाणी किंवा अजून काही गाईचं दूध, इतर पदार्थ जे दिले जातात हे देणं गरजेचं नाही. बाळाच्या म्हणजे आईच्या दुधामधून बाळाची तहानही भागते आणि बाळाला अन्नही मिळते. म्हणजे बा आईचं दूध हे बाळासाठी अन्न आहे. बाळाला आईच्या दुधातून साखर पाणी पण मिळतं, अन्न पण मिळतं. कारण याचा विषय असा आहे की ज्यावेळेस आई बाळाला स्तनपान देते त्यावेळेस सुरुवातीचं दूध जे असतं ते साखरपाणी असतं आणि नंतर येणारं जे घट्ट दूध असतं ते बाळासाठी अन्न असतं. म्हणजे आईने आपलं एक स्तन जर बाळाला जर पूर्ण पाजलं तर बाळाला साखर पाणी पण मिळतं, अन्न पण मिळतं आणि पहिले सहा महिने आईने फक्त आपलंच दूध बाळाला पाजलं पाहिजे. आता बघा, या काळामध्ये मातेला कुटुंबातून आधार मिळणं खूप गरजेचं असतं, कारण बाळासाठी मातेला काही वेळ द्यावा लागणार आहे आणि त्यासाठी मातेच्या कामात सुद्धा घरातल्या लोकांनी मदत केली पाहिजे. ज्यावेळेस माता कामासाठी बाहेर जाते, शेतावर जाते, त्यावेळेस समाजातून सुद्धा खूप मोठ्या पाठिंब्याची गरज आहे. म्हणजे निव्वळ स्तनपान जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कुटुंबातून आणि जर समजा समाजातून मातेला जर मोठा आधार जर दिला गेला, मातेचाही आत्मविश्वास वाढेल आणि बाळाचं स्तनपान जे आहे ते योग्य प्रकारे चालू राहील. ही नंबर दोनची मागणी या बाळाची आहे. यालाच आपण म्हणतो नंबर दोनची शिफारस. आता नंबर तीनची शिफारस आपण बघू. नंबर तीनची नेमकी मागणी या बाळाची काय आहे, तर त्याची मागणी अशी आहे की बाळ ज्यावेळेस सहा महिन्याचं पूर्ण होतं तर त्यावेळेस बाळाला पूरक आहार चालू करणं गरजेचं आहे. हा पूरक आहार कसा असावा, तर घरगुती स्वच्छतापूर्वक बनवलेला पुरेसा आणि मऊसर आहार, आणि याचबरोबर कमीत कमी दोन वर्ष आईने आपलं दूध बाळाला पाजलं पाहिजे. आता बघा शब्द महत्वाचे, कमीत कमी दोन वर्ष आपण का म्हणतो, मग जास्तीत जास्त किती बा, तर जास्तीत जास्त पाच वर्षपर्यंत आई बाळाला दूध पाजू शकते. पण दोन वर्षपर्यंत जे आई दूध बाळाला पाजते ते अन्न म्हणून असतं, आहार म्हणून असतं. आणि दोन वर्षाच्या पुढे पाच वर्षपर्यंत जे आई बाळाला दूध पाजते ते इम्युनिटी म्हणून असतं, म्हणजे त्याचा आहाराशी संबंध नसतो. कारण जर समजा दोन वर्षाच्या पुढे जर पाच वर्षपर्यंत जर आईने बाळाला दूध जर पाजलं ते निमोनिया आणि डायरिया हे जे आजार आहेत की ज्याच्यावर आपल्याकडे लस नाही, या आजाराला मोठा प्रतिबंध आईच्या दुधापासून बसू शकतो. आता हे दूध पाजण्याची पद्धत वेगळी. दोन वर्षाचं ज्यावेळेस बाळ पूर्ण होतं आणि त्याच्या पुढे ज्यावेळेस आईला बाळाला दूध पाजायचं असतं, आईने सकाळी थोडा वेळ आणि संध्याकाळी थोडा वेळ जर दूध पाजलं तर हेच दूध बाळाचं खूप मोठं संरक्षण करतं. आता बघा, हे दोन वर्षापर्यंत जे आपण कमीत कमी म्हणतो की आईने कमीत कमी दोन वर्ष बाळाला दूध पाजलं पाहिजे, तर ज्यावेळेस एक वर्षाच्या पुढे आई बाळाला दूध पाजायला सुरुवात करते ते दूध सुद्धा बाळासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण याच्यामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के स्निग्धांश असतात आईच्या दुधामध्ये, आणि हे स्निग्धांश जे ते अजीवनसत्व शोषण करायला खूप मोठी मदत करतात. म्हणून आईचं दूध बाळाला कमीत कमी दोन वर्ष दिलं गेलं पाहिजे आणि त्याचसोबत पूरक आहार सुद्धा बाळाला योग्य चालू केला गेला पाहिजे. ही त्याची नंबर तीनची मागणी. आता नंबर चारची मागणी काय आहे बाळाची, तर आई ज्यावेळेस बाळाला स्तनपान कर देते किंवा बाळाला भरवते त्यावेळेस आईने बाळाशी संवाद साधला पाहिजे. आता संवाद का साधला पाहिजे, तर ज्यावेळेस बाळ स्तनपान करीत असतं किंवा ज्यावेळेस बाळाला भरवलं जातं त्यावेळेस बाळ एकाग्र असतं बघा, आणि बाळ एकाग्र असल्यामुळे जे काही आई बाळाशी बोलत ते बाळ एकदम स्वीकारित असतं, एकाग्रतेने ते ऐकत असतं आणि बाळाचा बुद्धीचा विकास याच्यामध्ये घडून येतो. म्हणून याकरता आईने संवाद साधणं खूप गरजेचं आहे. आज घरोघर चित्र आपण काय बघतो, आई बहुतेक टीव्हीची सिरियल बघते आहे आणि इकडे बाळाला भरवण्याचं किंवा स्तनपान देण्याचं कार्य चालू असतं, बाळाशी संवाद होत नाही. आणि जर बाळाशी संवाद जर झाला नाही तर बाळाच्या बुद्धीचा विकास योग्य प्रकारे होऊ शकत नाही.